ग्राहकांच्या आग्रहास्तव खोपोलीतील द्वारकादास श्यामकुमार वस्त्र दालनात मान्सून महोत्सव स्पेशल धमाका ऑफर. महिलांनी ऑफरचा फायदा घेण्यासाठी अवश्य भेट द्या. डायरेक्ट मिल ते ग्राहक अशी विक्री करणारे महाराष्ट्रातील एकमेव द्वारकादास श्यामकुमार वस्त्र दालन भारताचा सर्वात मोठा ब्रँड म्हणून ओळखले आहे. द्वारकादास श्यामकुमार मध्ये असंख्य खरेदी करणाऱ्या ग्राहकांच्या आग्रहास्तव घेऊन येत आहे मान्सून धमाका. डायरेक्ट मिल रेट मध्ये चक्क 10 ते 50% पर्यंत डिस्काउंट, तेही फ्रेश स्टॉक वरती. घट फक्त किमतीमध्ये, क्वालिटीमध्ये नाही. द्वारकादास श्यामकुमार घेतो ग्राहकांच्या बजेटची काळजी. मान्सूनची मजा आणि खरेदीचा आनंद आता फक्त एकाच ठिकाणी, ते म्हणजे खोपोलीतील स्वामी मॉल ठिकाणी असलेल्या फेमस द्वारकादास श्यामकुमारमध्ये. द्वारकादास श्यामकुमार मान्सून महोत्सव स्पेशल ऑफरमध्ये 890 रुपयाची आईसाहेब पैठणी 1000 रुपयामध्ये दोन पैठणी, 990 रुपयाची पैठणी 1400 रुपयात दोन पैठणी, 1000 रुपयाची बनारसी सिल्क 1200मध्ये दोन, 1220 रुपयाची सिंदूर फॅन्सी साडी 1300मध्ये दोन, 1350 रुपयाची डोला सिल्क 2000मध्ये दोन, 1450 रुपयाची विशाल ब्रँडेड साडी 1900मध्ये दोन, 1110 रुपयाची ब्रासो कॉटलॅक साडी 1300मध्ये दोन, 1220 रुपयाची कल्याणी गडवाळ 1500मध्ये दोन. तर आत्ताच खरेदी करा. दररोज स्पेशल ऑफर. प्रथम येणाऱ्या 51 ग्राहकास 1000 रुपयाच्या पुढील खरेदीवर एक पूजा आसन फ्री, 2000 रुपयाच्या पुढील खरेदीवर एक पेटीकोट फ्री, रुपये 100च्या पुढील खरेदीवर 3000 ते 4000 किमतीची येवले पैठणी फक्त रुपये 1199 मध्ये, रुपये 500च्या पुढील खरेदीवर 1500 ते 2000 किमतीची पैठणी फक्त 499 मध्ये. वरील सर्व ऑफर 15 जून पासून सुरू आहेत. तरी लाभ घेण्यासाठी महिला नागरिकांनी अवश्य भेट देण्याची विनंती केली आहे.